माझं नाव फुला भास्कर खरे, माझ्या मुलाचं नाव समाधान भास्कर खरे आणि राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आणि आमच्या कोशिंबा गावात आम्ही राहतो. त्यांनी सायबर कॅफेचं दुकान टाकलं आहे आणि तो विजू जाधव आला. मग मी काय बोलले, त्याच्या दुकानाला गाड्या येत आहे, रस्ता राहू द्या. तर तो विलास वटाणे आहे ना, त्याला बोलून आणि याला लगेच दमदाटी करून गच्ची धरून बाहेर ओढून काढलं सायबर कॅफेमधून आणि तिथं पडवीमध्ये मारलं सायबर कॅफेच्या समोर. आणि वाघेरे आहे ना, कोकणी समाजाचा आहे तो, बंदरपाड्याचा आहे, त्यांनी फोन केले, त्यांचे ट्रॅक्टरवरचे सगळे लोक आले आणि त्याला पण मारलं, लाताबुक्यांनी मारलं, गळा दाबला, खाली उचलून आपटायचे, मला पण मारायचे, खूप मारलं आम्हाला खूप. म्हणजे हे पण असं मारलं, पाठीत, पोटात, कमरेत, उभं पण राहत नाही इतकं मारलंय बायांनी पण. आणि मारत मारत आपल्या घरापासून तिथून त्यांच्या घरापर्यंत मारत मारत नेले. तिथं पण उचलून आपटलं, दंडे घेतला, हॉकी घेतली, आम्हाला दोघा मायलेकाला मारलं. मी त्याच्यावर आडवी पडायचे तरी उचलू उचलू आपटायचे, मला पण मारायचे, खाली पाडायचे, तरी मी तू तशीच चक्कर येऊन मी उठायचे, परत माझ्या बाळाला सोडवायचे. इतकी परिस्थिती झाली, मी जर नसते तर माझ्या बाळाला मारून टाकलं असतं. मला पोलीस स्टेशनला नेलं, तिथून टाकून दमदाटीने तिथं पण असे केस धरून त्याचे पण मारायचे, मला पण म्हणायचे तुझ्या, आणि माझ्या पण पोटात वरती तितक्या लाता मारल्या, त्याला पण मारायचे, अशी मान पिळायची गाडीमध्ये. मला पण म्हणायचे तुला मी जवळ तुझी विजत लुटील, मी नव्हतो म्हणून मी तुझी साडी सोडली असती, तुझी विज्जत लुटली असती, जे नाही ते बोलले. आता काय सांगायचं तुम्हाला? तर म्हणजे यांना आम्हाला कोंडून द्यायचं, मला नेत नव्हते पण मी बळजबरी घुसले.
कोण कोंडून देणार?
ते विलास वटाणे आणि ते कोंडून द्यायचं म्हणे, यालाच गाडी टाकून आणलं आणि एवढा दगड पण आणेल होता.
विलास वाटाणे कोण?
सरपंच आहे, कोशिंब्याचा सरपंच आहे गाव. त्यांच्याकडं म्हणजे सगळे हत्यार आहे, तलवार आहे, चॉपर आहे, बंदूक आहे, सगळं पण आहे. याचा आमचं घर पेटवायला नाही गेले. आज पोलिसांना पण मारतो. नाही, फिर्यादच घेत नव्हते ना. 3 वाजता गेले.
मग घेतली का?
हा, नंतर घेतली. मग ती मॅडम पण फिर्यादही नाही दिली, काहीच नाही, माझी तर काहीच नाही घेतली.
मग ते फिर्याद दिली का तुम्हाला? मग त्यांनी घेत.
विलास वटाणे आणि कोण निलेश वटाणे, पिंटे वटाणे पण होते, सगळे पण होते. हा, माझ्यावर म्हणे बलात्कार करील. अजून मला इथं पण मारलं, इथं मारलं, पोटात वटीत लाता मारले, उभं सुद्धा राहत नाही माहिती का. पोरीवर सुद्धा म्हणे तुला मी दाखव, तुला सुद्धा म्हणे आम्ही तुझी छेडछाड काढू, तुझी पण छेडछाड काढू, पूर्ण अशी.